शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्राला, मर्द मराठ्यांच्या महाराष्ट्राला शाकाहारी राज्य म्हणून घोषित केलंय का? कुणाच्या दबावाखाली? मुंबईसारख्या शहरामध्ये, पुण्यासारख्या शहरामध्ये, अनेक सोसायट्यामध्ये, डोंबिवलीसारख्या शहरात सुद्धा मांस मच्छी खाणाऱ्यांना प्रवेश दिला जात नाही, घर विकलं जात नाही. ह्याच्यावर संघर्ष सुरूच आहे. आता पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनी महानगरपालिका फतवा काढते आणि त्या दिवशी मांस मच्छी विक्रीवरती बंदी आणते. पंधरा ऑगस्टला हा काय आहे? हा देशाचा स्वातंत्र्य दिन, लोकांनी आनंद साजरा करण्याचा दिवस आहे. हा धार्मिक उत्सव नाही आहे, हा धा हा शौर्याचा दिवस आहे. लक्षात घ्या, हा शौर्य दिवस आहे. या दिवशी आम्हाला विजय प्राप्त झालेला आहे, आम्हाला स्वातंत्र्य मिळालेलं आहे आणि ते स्वातंत्र्य नरेंद्र मोदी, अमित शहा किंवा देवेंद्र फडणवीस यांच्यामुळे मिळालेलं नाही आहे. या स्वातंत्र्यासाठी रक्तपात झाला, हिंसाचार झाला, बॉम्ब फुटले, लोकांनी तुरुंगवास भोगला.